रावेर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी महाविकास आघाडीचे प्रमुख नेत्यांनी उपस्थित मंगलम लॉन्स रावेर येथे प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी राजकारणात नवी कोरी पाटी असलेले तरुणांच्या हातांना काम देणाऱ्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे, प्रत्येक गावातून तसेच प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून मोठ्या संख्येने मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन यावेळी वक्त्यांनी केले.
त्याच्यानंतर नाश्ता वगैरेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर गाव फिरून झाल्याच्यानंतर दुपारी एक वाजता मध्ये एक ते दीड तासाचा विश्रामाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर नाश्ता वगैरेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर गाव फिरून झाल्याच्यानंतर दुपारी एक वाजता मध्ये एक ते दीड तासाचा विश्रामाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढेल आणि सर्व कार्यकर्ते जसा जोश जसा जसा वाढत चालेल तसे तसे आपण त्या गाड्यांचं नियोजन पण करू, गाड्या पण आपल्या
विनंती करतो, धुळ्याहून आलेले प्राध्यापक सतीश अहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त करावे, थोडक्यात मनोगत व्यक्त करावे.
पदाधिकारी बंधूंनो, मी अधिक वेळ घेणार नाही. आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला. आधीच्या वक्त्यांनी सर्व मुद्द्यांना आपल्याला पदाधिकारी बंधूंनो, मी अधिक वेळ घेणार नाही. आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला. आधीच्या वक्त्यांनी सर्व मुद्द्यांना आपल्याला.
फक्त नाव माझं आहे, बाकी जनता यावेळेस निवड ही निवडून होणार आहे. तुम्हाला कल्पना आहे सरकारचं काय काय चालू आहे, सर्वांना माहिती आहे. फक्त बाकीच्या गोष्टी करतात छोट्या मोठ्या आणि त्याच्यातून मग आपली पोळी भाजून घेतात, तर ते आपल्याला करू द्यायचं नाही आहे. पण पुढची निवडणूक लढायची असेल तर ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. पुढची निवडणूक लढायची असेल तर ही निवडणूक आपल्याला जम-, जिंकायची आहे. आणि ह्या पद्धतीने आपण स्वतःला उमेदवार समजून जास्तीत जास्त मत, जास्तीत जास्त मतदान करणं हे आपल्याला आवश्यक आहे. पण तुम्हाला एक विश्वास आश्वासन देतो की आपल्या विश्वासाला कधीही तळू जा-, तडा जाऊ देणार नाही. माझ्या डोक रक्तात डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट एवढंच भरलेलं आहे. येणाऱ्या काळात आपण ह्या जिल्ह्याची परिस्थिती, ह्या ता-, रावेर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती, जर तुम्ही खरोखर म्हटलं की तुम्ही रावेर तालुक्याचं नाव दिलं, पण या रावेर तालुक्याला तसं वैभव प्राप्त होत नाहीये. फक्त लोकसभा मतदारसंघ म्हटला जातो, विधानसभा मतदारसंघ म्हटला जातो, पण रावेरची परिस्थिती काय आहे? किती, किती फंड आला तुम्हाला आप-, आपल्याला?
आहे. तेवढं बोलून थांबतो, तेवढं बोलून थांबतो.
मेश्रांना विनंती करतो.